नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 1 जुलै 2024 आमच्या सर्व शेतकरी बांधवांना महाराष्ट्र कृषी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शेतकरी बंधूंनो, आज जर आपण बघितलं असेल तर आज 1 जुलै मागील 4-5 दिवसापासून जळगाव जिल्ह्याचा किंवा खानदेशचा जर आपण विचार केला तर बऱ्यापैकी पाऊस सुरू आहे आणि हाच पाऊस अजून पुढील 2 दिवस चालण्याची शक्यता आहे. या आठवड्याच्या शेवटी पाऊस थोडासा कमी होतोय, परंतु 7 जुलैपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुनश्च एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. या पंधरवड्याचा जर आपण विचार केला तर हा पंधरवडा पावसाचा पंधरवडा म्हटला तरी चालेल. येणाऱ्या 7, 8 आणि 9 तारखेला जळगाव जिल्हा किंबहुना पुनश्च एकदा खानदेशमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. मागील 15 दिवसात जर आपण विचार केला तर असं वाटत होतं की कोरडा दुष्काळ पडतो की काय, परंतु निसर्ग आपल्यावरती मेहरबान झाला आणि या संपूर्ण खानदेशला मागील 4 दिवसापासून पावसाने ओलाचिंब करून ठेवलेला आहे. काही ठिकाणी अजूनही शेतकरी थोडाफार प्रमाणामध्ये पावसाची वाट पाहत असतील, परंतु एकंदरीत जर आपण जळगाव जिल्ह्याचा विचार केला तर आज आपण ओला दुष्काळाकडे मार्गक्रमण करतोय. येणाऱ्या काही दिवसामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आपण गृहीत धरतोय. आज जर आपण आपल्या एरियामध्ये बघितलं तर प्रामुख्याने भाजीपाला पीक तर आहेच, परंतु टरबूजाची खूप चांगल्या प्रमाणामध्ये लागवड झालेली आहे. कपाशीची लागवड काही प्रमाणामध्ये कमी झालेली आहे, परंतु कपाशीची लागवड कमी होऊन मक्याची लागवड बऱ्यापैकी वाढलेली आहे. मक्याबरोबरच उडीद, मूग, तूर याचंही क्षेत्र बऱ्यापैकी आपल्याकडे वाढलेलं आहे. तर शेतकऱ्यासमोर पहिला प्रश्न असतो की याच्यानंतर खत व्यवस्थापन असू द्यात किंवा उभ्या पिकातील जे आपले ॲग्रॉनॉमिकल प्रॅक्टिसेस आहेत हे आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे, कारण उघडीप आपल्याला भेटत नाही. तर मी शेतकरी बंधूंना एवढं सांगू इच्छितो की बऱ्याच वेळा मी मागच्या वेळेस एका व्हिडिओमध्ये पण आपल्याला सांगितलेलं आहे की आपण पिकांना खत देत असताना उभ्या पिकामध्ये ज्यावेळेस आपण खत देतो त्यावेळेस झाकून खत देण्याचं प्रमाण अतिशय आपल्याकडे कमी आहे. आपण खत देत असताना मोकळ्या पद्धतीने खत देतो किंवा उघड्या पद्धतीने खत देतो, तर याचे दुष्परिणाम सांगणारा एक व्हिडिओ Dhartidhan Agro Salesच्या यूट्यूब चॅनलवरती आम्ही प्रसारित केलेला आहे. आज प्रामुख्याने आपण बोलणार आहोत आपण जे काही नत्रस, स्फुरद, पालास, प्रमुख अन्नद्रव्य, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर किंवा काही प्रमाणामध्ये सिलिकॉन, सेकंडरी न्यूट्रिएंट्स आणि जे मायक्रोन्यूट्रिएंट्स आपल्याला लागतात या मायक्रोन्यूट्रिएंट्सबद्दल आपण USAचं एक प्रोडक्ट आपण पाहिलं होतं, त्याचं नाव आहे क्रॉपसिंग प्रो. क्रॉपसिंग प्रोमध्ये आपल्याला प्रामुख्याने सेकंडरी न्यूट्रिएंट्स आणि काही मायक्रोन्यूट्रिएंट्स पाहायला भेटतात. याचा वापर आपण बेसल डोसमध्ये करू शकतो, 4 किलो प्रति एकर याप्रमाणे याचा वापर आहे. आता नेक्स्ट जी प्रक्रिया येते, बऱ्याच वेळा आपण मक्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यू जर बोलायचं झालं तर झिंकचा वापर आपण मक्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे करतो आणि झिंकमध्येच एक नवीन प्रोडक्ट यावर्षी आपल्याला व्हर्डेसीनं दिलेलं आहे, सायटो GR. याच्यामध्ये झिंक जे आहे आणि सल्फर हे दोन्ही उत्पादन आपल्याला दिसतील, दोन्ही न्यूट्रिएंट्स एकत्र आलेले आपल्याला दिसतील. याच्यामध्ये जर झिंक आहे आणि हे झिंक जे आहे ते ग्लुकोनेटेड फॉर्ममध्ये आहे 12%मध्ये आणि दुसरं जे सल्फर आहे ते 5%मध्ये तुम्हाला दिसेल. ही जी बॅग आहे ही 3 किलोची बॅग आहे. ही 3 किलोची बॅग प्रति एकर या पद्धतीने आपण वापर करू शकतो याचा. आता हे केव्हा वापरायचं? ज्यावेळेस आपण बेसल डोस देतोय त्या बेसल डोसमध्ये आपण झिंक वापर करू शकता, किंवा ज्यावेळेस आपण उभ्या पिकामध्ये याचा वापर करतो खताबरोबर त्या खतामध्ये याचा वापर करू शकतो. खत जर नसेल आपण टाकला असेल तरीसुद्धा याचा वापर आपण वाळूमध्ये मिक्स करून किंवा मातीमध्ये मिक्स करून फेकण्यासाठी याचा वापर आपण करू शकतो. काय आहे याच्यामध्ये, जे आपण नॉर्मल 80% वेटेबल पावडर असेल किंवा 90%मधलं झिंक आपण वापरतो ते झिंक आणि व्हर्डेशनमधलं झिंक या दोन्हीमधला काय फरक आहे? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे झिंक आम्ही तुम्हाला देतो आहे किंवा व्हर्डेशन आपल्याला देते हे नैसर्गिक स्वरूपामधील चिलेटेड झिंक आणि सल्फर हे दोन आपल्याला व्हर्डेशन देते. आणि याच्यामध्ये असे एक कंपाऊंड्स आपल्याला दिसत आहेत. हे कंपाऊंड्स आणि या कंपाऊंड्समध्ये आपल्याला काय भेटेल? सगळ्यात महत्त्वाचं मध्ये हे जे कंपाऊंड्स आहेत हे कंपाऊंड्समध्ये आपल्याला प्रोटीन भेटेल, पेप्टाईड चेन भेटेल, अमिनो ॲसिड्स भेटतील, कार्बोझॅलिक ॲसिड्स भेटतील, कार्बोहायड्रेट्स भेटतील. हे कंपाऊंड्स म्हणजे विविध स्तरावरती किण्वन केलेली प्रक्रिया किंवा आंबवण केलेली प्रक्रिया हे एकत्रित केलेले कंपाऊंड्स आणि त्याच्याबरोबर नैसर्गिक चिलेटेड झिंक आणि सल्फर या दोन्हीचं मिश्रण एकत्र केलेलं हे एक वेगळ्या पद्धतीचं मिश्रण आपल्याला व्हर्डेशियन देत आहे. आता याचा फायदा काय होतो? बऱ्याच वेळा झिंक देत असताना आपल्यासमोर एक प्रक्रिया येते की याच्यात मिक्स करू नये, त्याच्यात मिक्स करू नये, हे मोठे चॅलेंज आपल्यासमोर असतं. कारण ज्यावेळेस झिंक आपण इतर फॉस्फेट बरोबर मिक्स करतो त्या झिंक फॉस्फेट तयार होतं, हे चॅलेंज आपल्याला येतं. तर हे मात्र आपण देत असताना कुठल्याही न्यूट्रिएंट्स बरोबर किंवा मायक्रो न्यूट्रिएंट्सबद्दल सेकंड न्यूट्रिएंट्स बरोबर हे कॉम्पेटेबल आहे. याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचा धोका नाही. त्याच्यामुळं खुल्या मनानं खुल्या दिलानं आपण बिनधास्तपणे हे प्रोडक्ट आपल्या शेतीमध्ये देऊ शकतो. याचा वापर कुठे करायचा आपल्याला? जिथं आपल्याला स्ट्रेस येतोय, जिथं आपल्याला अडचण येते त्या प्रकारे करू शकता. पाणी जास्त झालं असेल काही अडचण नाही, तुम्ही बिनधास्त द्या. तिथं तुम्हाला सल्फर काय करतं? सल्फर हे उष्णतावर्धक आहे. म्हणजे जिथं थंडी वाजल्यानंतर आपण काय करतो, थंडी वाजल्यानंतर आपल्याला गरमटपणा तयार करण्याकरता आपण सल्फरचा वापर करतो. अगदी त्याच प्रकारे आपल्या शेतामध्ये ज्यावेळेस वापसा कंडिशन येत नाही, पूर्ण रूट ब्लॉक झालेले आहेत, अशा वेळेस आपण सल्फरचा वापर करू शकता. याच्यामध्ये सल्फर आहे, सल्फर 5% मध्ये सल्फर आहे जे तुमच्या रूट्सला मोकळं करण्याचं काम करतं. आणि झिंक जे आहे ते झिंक आपल्या झाडामध्ये हिरवटपणा करण्याचं काम करतं. तर ह्या दोन्ही न्यूट्रिएंट्स आपल्या एकाच घटकामध्ये आल्यामुळं तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे याचा वापर आपल्या पिकामध्ये झालेला दिसतो. तुमच्या शेतीमध्ये भाजीपाला असू द्यात किंवा कडधान्य असू द्यात, तृणधान्य असू द्यात, कुठल्याही पिकाला 3 किलो प्रति एकरी ड्रीपद्वारे नाही, मोकळ्या जमिनीमध्ये किंवा खताद्वारे आपण याचा वापर करू शकता. अधिक माहिती करता आपण संपर्क करू शकता Dhartidhan Agro Sales 9096760584.